भागवतामध्ये चोवीस अवतारे भागवतामध्ये किती अव अवतारे चोवीस अवतारे संत मालिकेमध्ये मा दहा अवतार सांगितलेले तुम्ही मोजा मी श्लोक म्हणतो मशा सुनिचार ते नरहरी पर्यंत कृती जा मन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मग तो आठवा कलिमाज बोध नववा कलकी पुडे दहावा दहा अवतार सांगितली किती अवतार सांगितली दहा अवतारे त्यामध्ये परिपूर्ण जर अवतार जर असेल कोणाचे प्रभू रामचंद्राचा आहे आणि भगवान श्रीकृष्णाचा आहे हे जे दोन अवतार आहे ते शास्त्रकाराने संत मालिकेने प्रमुख सांगितलेले दोघा अवतारामधलं साम्य असे भगवान श्रीकृष्णाचं चरित्र हे उच्चारणीय आणि प्रभू चरित्र हे आचारणीय पण नेमकं भानगड असे ज्याचा उच्चार सांगितला त्याचं आचरण करतो आपण ज्याचं आचरण सांगितलं त्याचा उच्चार करतो भागवतातलं <laughs> लोकांच्या काहीच लक्षात नाही भागवतातलं फक्त एकच गोष्ट लक्षात लोक म्हणतात महाराज तुमच्या देवाने सोळा हजार एकशे आठ बायका केल्या आम्ही एक दोन केल्या नका कशाला भांगडीत त्या आपल्या एकीनच बरगड्या उघड्या पडल्या एकीनच नको नको करून सोडलं दोन तीन अह देवाच चरित्र जे उच्चारणी आहे खरं सांगू का महाराज भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा फक्त उच्चारण करा आचारण करू नका त्यानं सहाव्या दिवशी पुतनेच विष पेल होतो तुम्ही शंभर ग्रॅम एंडो घेऊन बघा जगले तर मग दहा बायका मी सोयरी की करतो तुम्ही तान नका घेऊ फक्त घेऊन पान स्टिकरच घ्या ते भी मस्त चहा उकळून वगैरे मस्त कपवर झोपून राहा जर जगले तर मग लग्न करा त्याला सोळा हजार एकशे आठ बायका होत्या प्रत्येकीला मुलं होते तरी शास्त्रकार त्याचं वर्णन करत असताना सांगतात तू का मने नट धारी भोग भोगुनी नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे भगवंताच्या अवतारामध्ये जरी तुम्हाला सोळा हजार एकशे आठ बायका दिसत असल तर त्या पत्न्या नाहीये सोळा हजार शंभर कांडाचे मंत्र आणि आठ ज्या आहेत त्या आठ महाशिद्धी जल वायू आग्नेय हे सगळं तुम्हाला सर्व ज्ञात आहे आणि खरं सांगू का या पत्न्या नाहीये हे सर्व ऋषी आहे ज्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या चरण स्पर्शाने अहिल्याची शिरा शिळेची अहिल्या झाली ना त्यावेळेस ऋषी लोक म्हणू लागले आता तर काही आपल्याला कोणी तशा बायका देत आणि आपण तर असं ऐकलं की प्रभू रामचंद्राचा चरण स्पर्श दगडाला झाला की दगडाची काय होती बाई होती मग प्रत्येक ऋषीने एक एक दगड घेतला मग आता जो बुटका ऋषी त्यानं बुटका दगड घेतला <laughs> जो गपक्या महाराज आहे त्यानं गपक्या दगड घेतला जो लंबुळा महाराज आहे त्यानं लंबुळा आणि दगड डोक्यावर घेऊन चालले होते प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी बसलेले असताना सितारे साहेब बसलेले लक्ष्मणाला वाटलं नक्की हे अतिक्रमण करायला आले आक्रमण करायला आले आपल्यावर प्रभू रामचंद्राचं ते गोड स्वरूप पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्राला पाहून म्हणणार होते देवा या दगडाच्या आम्हाला बायका द्या <laughs> पण प्रभू रामचंद्र बांधलेले असल्यामुळे एक एकवचनी एक वचनी एक पत्नी प्रभू रामचंद्राने सरस्वती आई साहेबांना सांगितलं सरस्वती आई साहेब माझ्यावर कृपा करा तुम्ही त्यांच्या जिभेवर जा सगळे म्हणायला आले होते आम्हाला बायका द्या पण भगवंताचं ते गोड स्वरूप पाहिल्यानंतर ते सगळे ऋषी म्हणले हे बघा आम्हाला बायका करून घ्या आणि ते ऋषी म्हणजे ह्या सोळा हजार एकशे आठ पत्नी आहे महाराज भगवंताचं चरित्र दोन बाजूने जर विचार केला तर काही गोष्टी तुमच्याने माझ्या लक्षात येईल ज्याची अधिकार नाही तोही मनुष्य काही काहीला नाव ठेवतो ज्याचा अधिकार नाही तो सुद्धा रावणाला नाव ठेवतो आता रावण कुठं आपण कुठं रावणासारखा भक्त या जगामध्ये जन्मलेणं शक्य नाहीये महाराज एक सांगू तुम्हाला रावण भगवान शंकराचे एक नंबरचे भक्त होते दशग्रंथी होता तो सहा शास्त्र चार वेद मुखद्गत होते रावणाचे तुम्हाला सांगू रावणासारखा संगीतामध्ये तज्ज्ञ कोण नव्हता रावणासारखा संस्कृतामध्ये तज्ज्ञ कोण नव्हता रावण काही तुमच्या आणि माझ्यासारखा ग्रामपंचायतचा मेंबर नव्हता एकट्या रावणाच्या ताब्यात ती ते तीस कोटी देव होते महाराज ज्या गणपतीला तुम्ही दर्शनाला जाता ना तो गणपती बाप्पा रावणाच्या घरी गाड ओळायला होता ज्या जेजुरीला खंडोबा कडे जाता तुम्ही तो जेजुरीचा खंडोबा आहे फक्त रावणाची दाढी करायला होता खंडोबा हेर सलून फक्त रावणाची दाढी करायची दुसऱ्या डोकं लावायचं नाही हा जो चंद्र आकाशामध्ये दिसतो त्या चंद्राची राजा रुमला स्पेशली अशी होती एवढा मोठा राजा रावण आणि आपण लोक म्हणतात त्याला रावण सुद्धा म्हणत नाही लोक डायरेक्ट रावण्या म्हणतात जुन याचा मामा चंद्र <laughs> लोक रावणाला रावण सुद्धा म्हणत नाही डायरेक्ट रावण्या म्हणतात जुन याचा चुलता ये अरे असं नाही काही लोक काही काहीला नाव ठेवतात अजिबात नाही काही काही वाईट नव्हती तुम्ही थोडं जर समजून घेतलं तुमच्या लक्षात येईल काही लोक म्हणतील महाराज तिने तर प्रभू रामचंद्राला वाईट कशी नाही एक सांगू तुम्हाला प्रभू रामचंद्र लहान असताना पाच सहा वर्षाचे असताना काही विहिरीत उतरले आणि कौशल्यापेक्षा सुमित्रेपेक्षा सर्वात जास्त प्रेम जर प्रभू रामचंद्रावर कोणाचं होतं तर कैकईचं काई होतं कैकईचं आवडतं नाव होतं रघुनंदन काय नाव होतं रघुनंदन आणि विहिरीत उतरल्यानंतर आवाज आला हे रघुनंदना बाहेरी प्रभू रामचंद्राने सांगितलं आई मी बाहेर येतो पण माझी एक विनंती तुला काय विनंती आहे हे बघ माझ्या वडिलाकडे तुझे दोन वर आहे कोणते वर आहे एका वराने तू मला चौदा वर्षाचा वनवास मागून घे आणि दुसऱ्या वराने तू भारताला राज गादी मागून घे काही काही आई साहेबांच्या डोळ्याला धराव लागल्या देवा काय वेड्यासारखं करतो तू माझा प्राण जर मागितला तर मी प्राण देण्यासाठी तयार आहे पण तू जर माझ्यापासून दूर गेला तर मी कसं जगायचं हे बघ मनुष्य जेवणाविना जगू शकतो मनुष्य गादी विना जगू शकतो मनुष्य पाण्याविना सुद्धा काही दिवस जगू शकतो पण मनुष्य श्वासाविना जगू शकत आणि रामा तू माझा श्वास आहे रे तू जर मला सोडून गेला तर कसं जगायचं मी प्रभू रामचंद्र म्हणतात आई तू जर हे मागणं नाही मागितलं तर जंगलामध्ये हनुमंतराय आहे जटायू आहे असे अनेक भक्त माझा वाटपात आहेत शबरीमाता आहे मी जर वनात गेलो नाही तर त्यांचा उद्धार होणार नाही पण राम जे हसले आणि काही केला सांगू लागले काही काही काय दादा ए आई काय रे रामा पण तू जर हे वर मागून घेतला ना माय तर लोक तुला खूप नाव ठेवतील ग तुझं नाव सुद्धा या समाजामध्ये कोणी ठेवणार नाही इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी असल्या आलेल्या आहे मायानो खरं सांगा एखादी तरी माय माऊली अशी आहे का तिचं नाव काही काही आहे तुमच्यामध्ये कोणी एखादीच कार्य असू शकतं तसं नाव नसल इथं तुम्ही एवढे जे मंडळे आलेले कीर्तनासाठी खरं सांगा एखाद्याचं तरी नाव दुर्योधन आहे का हा कार्य भरपूर जाणायचं असू शकतो दुर्योधन माणूस नाहीये दुर्योधन हे नाव नाहीये दुर्योधन नावाची वृत्ती आहे आपली संपत्ती ती आपलीच आणि भावाची सुद्धा संपत्ती आपला म्हणणार दुर्योधन नाही तर कोण आहे <laughs> महाभारतामध्ये एक दुर्योधन झाला रामायमध्ये एक रावण झाला आता गल्लो गल्ली रावण राम रावण झालेले महाराज मी एक सांगू का रावण त्याला दहा तोंड होते असं आपण रामायण ऐकतो मग दहा तोंड म्हणल्यानंतर डोळे किती झाले हो बोलत गड्या गड असं हो शांत नका बसू अर्ध पाकीट घ्या बोला ना तुम्ही लाजता <laughs> का अस बोला काही ताण नका घेऊ हा रावणाला किती तोंड होते <laughs> मग डोळे किती झाले हा लक्ष देऊन ऐका रावणाला दहा तोंड होते वीस डोळे होते तरी सुद्धा रावणानं जन्मामध्ये फक्त एकाच माय माऊलीकडे वाईट नजरेने पाहिलं तिचं नाव शिता आपले दोन असून आपल्याला कोणीच चांगलं दिसत नाही रावणापेक्षा नीच लोक होता सांगतो तुम्हाला ही वस्तुस्थिती आहे जर आपले डोळे जर चांगले असते तर सारखे बलात्कार महाराष्ट्रात घडले नसते महाराज आपले जर डोळे चांगले असते तर एवढ्या माय मावल्या आज कॉलेजला जरी मुलगी गेली लोक म्हणतात एकोणीशे सत्तेचाळीस साली तुम्ही स्वतंत्र झाले माझी तरी इच्छा नाही मला नाही वाटत तुम्ही झालेले स्वतंत्र म्हणून तुमची पोरगी बाजाराला गेली तर घरी येईपर्यंत तुम्हाला ताण आहे म्हणजे तुम्ही पाहिजे तेवढे स्वतंत्र नाहीये तुमची पोरगी जर कॉलेजला गेली तर कॉलेजहून घरी येण्यासाठी सुद्धा तुमची गॅरंटी नाही म्हणजे तुम्ही पाहिजे तेवढे स्वतंत्र नाहीये आपण फक्त राक्षसांचे नाव खराब केले आपलं कार्य जर पाहिलं तर राक्षसाच्या पुढे आपण शंभर शंभर बर किलोमीटर ये मी सांगत होतो कैकई मातेला भगवंत सांगतात आई तू जर हे वरदान मागून घेतलं तर लोक तुला खूप नावं ठेवतील गल्लीत तुला कोणी बोलणार नाही सगळे लोक थू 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 करतील त्यावेळेस कैकईच्या डोळ्यातून धारा लागल्या आणि काही रघुनंदनाला सांगते देवा तुला आनंद वाटत असेल तर मी माझं नाव सुद्धा संपवायला तयारी काय आहे मेरे रोने से तुमको जो आए हसी मेरे रोने से तुमको जो आए हसी मैं रो रो के तुमको हसाय करू मै रो रो के तुमको हसाया करू wow. एक नया हे रामा मी रडल्यानंतर जर तुला बर वाटत असेल मी जर असं केल्यानंतर तुला बरं वाटत असेल तेव्हा माझं नाव नाही घेतलं तरी चालेल पण तुला समाधान आहे एवढं प्रेम जी माय माऊली रामावर करते त्या कैकैला तुम्हाला मला वाईट म्हणण्याचं काय अधिकार आहे म्हणून प्रभू रामचंद्राचं जे चरित्र आहे ना महाराज ते तुमच्यानी माझ्यासाठी आदर्श आहे मी तर दररोज कीर्तनातून सांगतोय प्रभू रामचंद्राचं चरित्र म्हणजे मंदिरातल्या देवतेची कथा नाहीये प्रभू रामचंद्राचं चरित्र म्हणजे प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे भगवंताचा अवतार भगवान श्री कृष्णाचं चरित्र तुमच्याने माझ्यासाठी उच्चारणीय आहे आणि प्रभू रामचंद्राचं चरित्र तुमच्याने माझ्यासाठी आचरणीय बसणारी मंडळी दशमस्कंदाच्या अगोदर नवम स्कंद का आला कधी विचार करा जोपर्यंत प्रभू रामचंद्राचा आचरणाचा चष्मा तुम्ही आणि मी परिधान करणार नाही तोपर्यंत माझ्या भगवान श्रीकृष्णाच्या लीला तुम्हालाही कळणार नाही मला सुद्धा कळणार नाही